तर मार्च महिना म्हणला ना की मग सगळी IT BT फैटी पाक सगळ्यांचं कनी appraisal दिवस चालू असतात. काय मग appraisal कसं असते माहिती आहे काय? ते कॉल येतो एक, फीडबॅक काय असते, सजेशन काय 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 अडचणी असतात त्या. होय, appraisal आम्ही तुमचं नाव पाठवलंय, तुमचं काम बघता. होय, काम तुमचं एक नंबर आहे, क्वालिटी एक नंबर आहे, प्रोडक्शन बिडक्शन 100% सगळं दिलाय का. अजून जरा आम्हाला अपेक्षा आहे. होय, तुम्ही चांगलं करताय, अजून जरा चांगलं करायला पाहिजे. होय, आम्ही तुम्हाला ह्या appraisal का 1-2 हजार रुपये वाढवून देतो. नवीन जी पोरं आहेत त्यांना आम्ही 40-40, 50-50 हजार रुपये वाढवून देतो. तुम्ही काळजी करा, तुम्ही काम चांगलं करताय. तुटी लागली, तुम्ही काम चांगलं करताय पण अजून चांगलं करा. होय, तुम्ही हाय त्या पगारावर राहा, आम्ही नवीन पोरांनी कनी चापून पगार देतो. बसा बोंबलत, तुम्ही त्यासनी शिकवा, त्यासनी शिकवा, त्यासनी मोठी करा, खरं तुम्ही मोठी होऊ नका. तुम्ही हाय असंच काम करत राहायचं. काम चांगलं करताय, 100% क्वालिटी देताय, 100% प्रोडक्शन, तुमच्या कामात वाद नाही आहे. ठीक आहे, काम एक नंबर करताय, तुम्हाला पगारच तेवढा देणार आम्ही 2000. होय, हिची बना कचकडून appraisal हिची बनी जणी अवघड आहे बाबा.